आणि त्याचा काहीसा फायदा आता होताना दिसतो या टेक सम्राटांना. विशेषतः अमेरिकेत टिकटॉकवरील बंदी एका दिवसातच मागे घेण्यात आली आहे. नवे राष्ट्राध्यक्ष donald trump हे शपथ घेण्याआधीच ही हालचाल घडली. नेमकं टिकटॉक बाबतीत अमेरिकेत काय घडतंय? चिनी कंपनीच्या मालकीच्या टिकटॉकवर अचानक ही मेहरबानी का? पाहूया एक रिपोर्ट. अमेरिकेत टिकटॉक या शॉर्ट व्हिडिओ प्लॅटफॉर्म ॲपला काहीसा दिलासा मिळताना दिसतोय. सुप्रीम कोर्टानं अगदी तीनच दिवसांपूर्वी टिकटॉकवरील बंदी मागे घेण्यास नकार दिला होता आणि एकोणीस जानेवारीपासून टिकटॉकवरील बंदीला सुरुवात होणार होती. त्याआधीच कंपनीनं स्वेच्छेनं ॲपही बंद होत असल्याचं जाहीर केलं. तर नवे राष्ट्राध्यक्ष trump यांनी यात लक्ष घालण्याचं आश्वासन दिल्यानंतर ॲप पुन्हा सुरूही करण्यात आलं. जगात अनेक देशांमध्ये टिकटॉकवर बंदी आहे. भारतानंही दोन हजार वीस मध्येच टिकटॉकवर बंदी घातली होती. इतरही एकोणसाठ चीनी ॲपवर बंदी घातली होती. राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव ही बंदी घालण्यात आली. टिकटॉक हे शॉर्ट व्हिडिओ प्लॅटफॉर्म आहे. चीनी कंपनी बाईट डान्सच्या मालकीचं हे ॲप आहे. टिकटॉकवर राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव अनेक देशांमध्ये बंदी घालण्यात आली आहे. भारतातही दोन हजार वीस पासून टिकटॉकवर बंदी आहेच. अमेरिकेतही बंदी घालण्यात आल्यानं टिकटॉकसह युजर्सनाही मोठा धक्का बसला. अमेरिकेत टिकटॉकचे एकशे सत्तर मिलियन युजर्स आहेत. अमेरिकन काँग्रेसमध्ये टिकटॉकवरील बंदीबाबतच्या विधेयकावर चर्चा सुरू झाली आणि कायदाही संमत करण्यात आला. मात्र इतर देशांमध्ये बंदी स्वीकारणाऱ्या टिकटॉकनं अमेरिकेतल्या सर्वोच्च न्यायालयात या कायद्याला आव्हान दिलं. गेल्या वर्षी बायडन सरकारकडून टिकटॉकवर बंदी घालण्यासाठी विधेयक आणण्यात आलं. अमेरिकन काँग्रेसकडून कायदा पारित करण्यात आला. टिकटॉककडून कायद्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. जवळपास वर्षभर सुरू असलेल्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं ही बंदी मागे घेण्यास नकार दिला. मात्र चिनी मालकीपासून ॲप वेगळं ठेवल्यास ॲप सुरू राहण्याची सवलतही देण्यात आली. सर्वोच्च न्यायालयानं बंदी कायम ठेवल्यानंतर टिकटॉकनं स्वतःहून ॲप बंद करत असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे शनिवारी रात्री अनेक युजर्सना धक्का बसला. त्याचवेळी राष्ट्राध्यक्ष trump यांनी आपण शपथविधीनंतर या प्रकरणी लक्ष घालू असं जाहीर केलं आणि ॲप पुन्हा सुरू झालं. खरं म्हणजे हा खटला सुरू असतानाच अमेरिकेत अध्यक्षीय निवडणुकांची धामधूम सुरू झाली होती. अनेक टेक सम्राटांप्रमाणे टिकटॉकचे सीईओ शो च्यू यांनी तत्कालीन उमेदवार trump यांच्याशी जवळीक वाढवली. trump हे सत्तेत येताच त्यांना पाठिंबा जाहीर केला. त्यांच्याबरोबर सहभोजनही केलं. आशा एकच, trump यांचं मन वळवलं तर अमेरिकन बाजार शाबूत राहील. या जवळीकीचा टिकटॉकला फायदा होतानाही दिसतोय, कारण सत्तेत आल्यानंतर या बंदीला स्थगिती देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं विचार करावा असं trump यांनी सुचवलं होतं. तर यात आता स्वतः लक्ष घालण्याचं वचनही त्यांनी दिलंय. विशेष म्हणजे trump पूर्वी या टिकटॉक बंदीला समर्थन देत होते.
या निमित्तानं trump यांच्यावर मोठमोठ्या उद्योजकांचा प्रभाव दिसायला सुरुवात झाली आहे, कारण trump यांना मस्क यांच्याप्रमाणे अनेक टेक सम्राटांनी सतत पाठिंबा दर्शवलाय. त्यामुळे आता उद्योजकांच्या प्रभावाखाली खरंच trump काही राष्ट्रधोरणं बदलणार का? सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी काही बदल सुचवणार का? आणि मुळात trump टिकटॉकबाबत लक्ष घालणार म्हणजे ते नेमकं काय करणार, हे trump यांच्या कार्यकाळातल्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईलच. Bureau report, N D T V Marathi.